नमस्कार, Shruti Kitchen Queen तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गटारी स्पेशल चिकनचा रस्सा. तर चला मग आपण सुरुवात करूया. इथे मी फ्रेश चिकन घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी मीठ ॲड करते, दोन चमचे हळद ॲड करते. हळद आणि मीठ ह्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. ह्याला छानसं मी लावून घेतलेलं आहे. अर्धा ताससाठी ठेवायचं आहे. इथे मी तवा घेतलेला आहे आणि तेलही गरम झालेला आहे. नॉर्मली तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये सुके खोबरे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे, मस्त असं गोल्डन ब्राऊन तयार झालेला आहे. सो त्याला मी साईडला केलंय. आता मी ह्यामध्ये कांदा भाजून घेणार आहे. कांद्याचाही कलर चेंज झाला, कांद्याचा कलर गोल्डन झाला तरी त्याला लगेच साईडला करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. इथे मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, मिरची आणि टमॅटो हे सर्व आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता तीन चमचे तेलाचे ॲड करते.
ह्यामध्ये मी आता तेजपत्ता टाकलेला आहे. जे आपण आता वाटण रेडी करून घेतलेलं होतं ते मी ह्या तेलामध्ये ॲड करणार आहे. आता वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी छानसं वाटण परतून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी एक चमचा हळद ॲड केले आणि एक चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. ह्या दोघांना मी आता चांगलं परतून घेते. ह्यामध्ये मी घाटी मसाला दीड चमचा ॲड करते. ह्याला पण आता चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी आता गरम मसाला ॲड केलेला आहे. ह्याला पण आता आपण चांगलं परतून घेऊया. ह्यामध्ये मी आता एक वाटी दही ॲड करते. दह्याला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. इथे मी दह्याला मसाल्यामध्ये खूप चांगलं परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्यामध्ये मी आता चिकन ॲड करते.
ह्यामध्ये मी आता सर्व चिकन ॲड केलेलं आहे. ह्याला मी आता चांगलं मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. इथे मी चिकन चांगला मिक्स करून घेतलेला आहे. ह्याला आता आपल्याला तेल सुटून द्यायचं आहे. इथं मी झाकण ठेवलेलं आहे दहा पंधरा मिनटासाठी. इथे दहा ते पंधरा मिनटं आपले कंप्लीट झालेले आहेत. इथे बघू शकता मी तेलातच चिकन शिजवून घेतलेलं आहे. नव्वद पर्सेंट चिकन आपलं छानसं शिजलेलं आहे. आता मी ह्याला एकदा हलवून घेते. ह्यामध्ये मी आता मीठ ॲड करते. परत एकदा आता मी ह्याला हलवून घेते. ह्यामध्ये मी आता गरम पाणी ॲड करते. गार पाणी ॲड करू नका, गरम पाणीच ॲड करा. आता ह्याला मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. ह्यामध्ये दहा पर्सेंट राहिलेलं ह्यामध्ये शिजेल आपलं चिकन. आता ह्या रश्श्याला एक छानशी उकळी काढून घ्यायची. इथे मी दहा मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. इथे बघू शकता दहा मिनिटं कंप्लीट झालेले आहेत आणि उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता तरी किती छानशी आली आहे ह्यावर. आता मी ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. आता मी हे मिक्स करून घेते एकदा. इथे तुम्ही बघू शकता किती छानशी तरी आली आणि रस्साही किती छानसा झालेला आहे. इथं आपला चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझी गटारी स्पेशल चिकनचा रस्सा रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.